आज नांदेड येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि नांदेड जिल्ह्यातला सकल मराठा समाज लाखोंच्या संख्येनं आज नांदेड शहरामध्ये आलेला आहे. संपूर्ण नांदेड आज मराठामय आणि भगवं झालेलं आहे. आमची मागणी हीच आहे मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात की मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करून मराठा समाजांना सगळे सोयऱ्याचं आरक्षण दिलं जावं आणि या मागणीसाठी आज नांदेडमध्ये या महारॅलीचं आयोजन करण्यात आलेले आहे. आपण बघतोय, नांदेडमध्ये रस्त्यावरती पाऊल ठेवायला जागा नाही, इतका प्रचंड मोठा जनसमुदाय या ठिकाणावरती मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आलेला आहे. त्यामुळं या आंधळ्या आणि बहिऱ्या सरकारनं मराठ्यांचा आवाज आणि मराठ्यांची गर्दी ही बघावी आणि तात्काळ गरजवंत मराठ्यांचं आरक्षण त्यांच्या पदरात टाकून त्यांना न्याय द्यावा, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत मराठा आरक्षणाच्या आडवं येणाऱ्या सरकारला मराठा समाज आडवं केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
शिवाजी महाराज! जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। एक मराठा, लाख मराठा! लढेंगे, जीतेंगे! हम सब जरांगे!
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण! मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण! मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण! कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? लढेंगे, जीतेंगे! छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती शिवाजी महाराज की! मराठा!